श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्या घरामध्ये असल्यामुळे आपल्याला चांगल्या चांगल्या ऑपॉर्च्युनिटी किंवा आर्थिक रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह होण्यास मदत होईल. काय आहेत ह्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगते. एक म्हणजे घरामध्ये आपण जर मोरपंख ठेवला तर आपल्या घरामध्ये कार्यसिद्धीस किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये काही ज्या अडचणी आहेत ते दूर होण्यास मदत होते. दुसरं म्हणजे आई महालक्ष्मीची आणि विष्णूजींची मूर्ती किंवा फोटो आपण ठेवल्यामुळे घरामध्ये वैभव, सुख, समृद्धी नांदतं. घरात तुळस असणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्यापार वृद्धीमध्ये वाढ होतेच, शिवाय आपल्या घरातील जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्यामध्ये पण वाढ होण्यास मदत होते. शिवाय आपण जर दक्षिणवर्ती शंख आपण ठेवल्यास तर आपल्याला चांगल्या चांगल्या ऑपॉर्च्युनिटी म्हणा किंवा आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी प्राप्त होण्यास मदत होईल. नक्की ह्या गोष्टी करून बघा आणि ह्याचे जे काही अनुभव आहेत ते आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्की जरूर सांगा. श्री स्वामी समर्थ.